हॅलो.
मी दौऱ्यावर निघणार आहे.
हा अण्णा, अण्णा नमस्कार अण्णा, बोला ना.
पंचवीस पासून दौऱ्यावर निघणार आहे. मला तुमची मदत पाहिजे. औरंगाबाद, जालना, हिंगोली, नांदेड.
बिलकुल बिलकुल अण्णा, आमचं दैवत आहात तुम्ही. तुम्ही आदेश द्या.
अरे दैवत बिवत नको म्हणू, मी फार छोटा माणूस आहे, गरीब माणूस.
नाही नाही, तुम्ही मंत्री असताना मला इतकं सहकार्य केलंय. आमचं डिस्कशन पण झालं यशवंतरावचं आणि माझं, आम्ही फोन पण सुरू केलेत आणि
हा हा थांब ना, सरकार येऊ दे ना. मी मंत्री होतो आणि तुला बी आमदार करतो.
वा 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 वा, आभारी आहे.
पहिल्यांदा डोक्याला आमदार करणार.
बिलकुल बिलकुल, तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त अण्णा.
मग मला मोठं करायचं काम तुझ्या हातात आहे आता याच्यात.
बिलकुल बिलकुल करतो अण्णा.
आपले जेवढे एस सी एस टीचे लोक आहेत, जिथे जिथे आहेत तिथं तू काम करायचं.
हा हा,
मी जिथं दौऱ्यात येईन तिथं माणसं हजर ठेवायचे
बिलकुल ठेवतो, पद्धतशीर सिस्टमॅटिक ठेवतो.
आणि सभा संपल्याच्या नंतर लोक खुश करून माघारी वापस लावायचे.
बरोबर बरोबर, बिलकुल बिलकुल अण्णा.
ओके,
हं?
तुम्ही कामाला लागा, यशवंत सांगेल तुम्हाला. हम्म दौरा आज फायनल होईल, संध्याकाळपर्यंत कळून टाक.
हो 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 हो, व्यवस्था. हो हो हो, मी त्या पद्धतीने नियोजन करतो अण्णा सगळं.
येस, माझा डोके करू शकतो हे मला माहित आहे.
Okay okay.